जयभीम मंडळी, तर आजच्या ह्या भागामध्ये तुम्ही पाहू शकता, आम्हाला जी काही लोकेशन्स दाखवणार आहेत एका ट्रॅव्हल्सतर्फे, तर त्याच्यात पहिले लोकेशन आहे जे प्रत्येक जगातील बौद्धाने या ठिकाणाला यायलाच पाहिजे असं हे ठिकाण म्हणजे दीक्षाभूमी, जी नागपूर येथे वसवली आहे. तर त्या ठिकाणाला मी प्रथमच आलो आहे आणि ते ठिकाण कसं आहे ते आपण पाहूया. तर चला, व्हिडिओला सुरुवात करतो.
नागपूर शहरात स्थित असलेली दीक्षाभूमी हे केवळ एक स्मारक नाही, तर ती विचारांची, आत्मसन्मानाची आणि सामाजिक क्रांतीची भूमी आहे. 14 ऑक्टोबर 1956 रोजी याच ठिकाणी भारतरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्म स्वीकारला आणि त्यांच्या लाखो अनुयायांना दीक्षा दिली. हा क्षण केवळ धर्मांतराचा नव्हता, तर शतकानुशतके चालत आलेल्या अन्याय, विषमता आणि गुलामगिरी विरुद्धच्या शांत पण ऐतिहासिक बंडाचा क्षण होता. म्हणूनच या भूमीला दीक्षाभूमी असं नाव मिळालं. बाबासाहेबांनी नागपूरची निवड अतिशय विचारपूर्वक केली होती. नागपूर हे भारताचं भौगोलिक केंद्र आहे आणि त्यामुळे देशभरातून लोकांना येथे येणं सोपं होतं. याशिवाय नागपूरचा बौद्ध इतिहासाशी घनिष्ठ संबंध आहे. सम्राट अशोकाच्या काळात येथे तिसरी बौद्ध परिषद भरली होती. अशोक विजयादशमीच्या दिवशीच म्हणजेच 14 ऑक्टोबर 1956 रोजी बाबासाहेबांनी भिक्खू चंद्रमणी महास्थवीर यांच्याकडून त्रिशरण आणि पंचशील स्वीकारले. त्यानंतर बाबासाहेबांनी स्वतः सुमारे 5 ते 6 लाख अनुयायांना 22 प्रतिज्ञा देऊन बौद्ध धम्माची दीक्षा दिली. हा प्रसंग जगातील सर्वात मोठ्या सामूहिक धर्मांतरापैकी एक मानला जातो. या ऐतिहासिक घटनेनंतर पुढील काळात येथे भव्य धम्मचक्र स्तूप उभारण्यात आला. या स्तूपाचं बांधकाम 1978 साली सुरू होऊन 18 डिसेंबर 2001 रोजी पूर्ण झालं. हा स्तूप सुमारे 120 फूट उंच आहे आणि तो धम्मचक्राच्या आकारावर आधारित आहे. विशेष बाब म्हणजे हा जगातील सर्वात मोठा हॉलो म्हणजे आतून पूर्णपणे रिकामा आणि खुला असा स्तूप मानला जातो.
आता चला स्तूपाच्या आत जाऊया. आत प्रवेश करताच एक वेगळी शांतता आणि आध्यात्मिक वातावरण जाणवतं. स्तूपाच्या मध्यभागी भगवान बुद्धांची भव्य ध्यानस्थ अवस्थेतील मूर्ती आहे. ही मूर्ती शांतता, करुणा आणि प्रज्ञेचं प्रतीक आहे. याच बुद्ध मूर्तीसमोर किंवा जवळच एका काचेच्या केसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अस्थिकलश ठेवलेला आहे. हा क्षण प्रत्येक भाविकासाठी अत्यंत भावनिक आणि पवित्र आहे. स्तूपाच्या आतल्या भागात बाबासाहेबांच्या जीवन प्रवासाचं दर्शन घडविणारी फोटो गॅलरी आणि शिल्पे पाहायला मिळतात. त्यांच्या बालपणापासून ते शिक्षण, सामाजिक चळवळी, संविधान निर्मिती आणि दीक्षेपर्यंतचा संपूर्ण संघर्ष इथे उलगडून दाखवला आहे. संपूर्ण आतला भाग हा ध्यान आणि प्रार्थनेसाठी खुला आहे, जिथे हजारो लोक शांतपणे बसून ध्यान करू शकतात. ग्रॅनाइट, मार्बल आणि धौलपूर सँडस्टोनमुळे आतलं वातावरण अत्यंत शांत आणि सौम्य भासतं. स्तूपाच्या बाहेर दीक्षाभूमी परिसरात आणखी एक महत्त्वाचं आकर्षण आहे, ते म्हणजे बोधिवृक्ष. हा बोधिवृक्ष गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्त झालेल्या बोधिवृक्षाचा थेट वारसा मानला जातो. श्रीलंकेतील अनुराधापूर येथून भदंत आनंद कौसल्यायन यांनी आणलेल्या तीन फांद्यांपासून हा वृक्ष तयार झाला असून 12 मे 1968 रोजी वैशाख पौर्णिमेला तो लावण्यात आला. आज हा बोधिवृक्ष नवयान बौद्धांसाठी प्रेरणेचे आणि श्रद्धेचे केंद्र आहे. दरवर्षी 14 ऑक्टोबर रोजी येथे धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या श्रद्धेने साजरा केला जातो. देश विदेशातून 15 ते 20 लाखाहून अधिक अनुयायी दीक्षाभूमीला भेट देतात. हा दिवस म्हणजे समता, बंधुता आणि मानवतेच्या मूल्यांचा उत्सव असतो. शेवटी नागपूरची दीक्षाभूमी ही केवळ एक पर्यटन स्थळ नाही, तर ती आत्मसन्मानाचा दीपस्तंभ, विचार स्वातंत्र्याचा आधार आणि सामाजिक मुक्तीचा जिवंत इतिहास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार ते आजही जिवंत आहेत आणि प्रत्येकाला माणूस म्हणून उभं राहण्याची प्रेरणा देतात. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.